तर जय भीम, सर्वांचं स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. तर सर्व यूट्यूब परिवाराला माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात सर्वजण? झालं का तुमचं जेवण? या, थोडा वेळ आपण गप्पा मारूया. माझं यूट्यूबचं चॅनल आहे, तर माझ्या याच्यावर भीमगीत मी नेहमी अपलोड करत असेल. जर तुम्हाला आवडत असेल भीमगीत ऐकायला, तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने. प्रकाश वाघमारे दादा, वाघमारे दादा, जय भीम. कसे आहात? झालं का तुमचं जेवण वगैरे? स्वागत आहे दादा आजच्या लाईव्ह वरती तुमचं.
जय बोलो.
वाघमारे दादा माझ्या लाईव्हला आलेच आहे, तर माझ्या लाईव्हला लाईक करा. Thank you दादा. असं काय?
भुजेले शेंगदाणे.
हा.
पण 500.
Thank you Waghmare दादा, लाईक डन केल्याबद्दल.
ताई, हे आहे का चॉकलेट आपली? कोणती चॉकलेट म्हणते त्याला? ते नसते का, केक सारखी असते, आहे ना तिचं?
केक सारखी?
हा, पिंक कलर असते ना, व्हाईट कलर असते ते. तिथे लागले असते होते ते.
किसमिस.
रोज, हा, रोज.
रोजीला.
रोजीला.
नाही, झाले ते.
संपली का?
हे आहे.
हा.
चॉकलेट आहे.
ते नाही, हे पट्टी कितीला आहे?
ते 5.
दे, दोन.
रोजीला.
हे कितीला आहे?
ते 5.
देऊन दे.
शाळेत.
नवीन नवीन आयटम आणतो तुम्ही.
इकडे हा.
लेकरं घेते आहे ना?
याच्यासाठी आणायला लागते ना.
हो.
ते नवीन नवीन पाहिजे ना.
राजगिऱ्याचा लाडू कितीचा आहे तो पॅकेट?
10 रुपये.
5 रुपयाची किती आहे?
पाचची एक.
एक आहे. हे दोन देऊन द्या आणि हे दोन देऊन द्या पॅकेटमध्ये. हा कितीला आहे एकदम?
ते 5 रुपये.
सर्व? आणि हे वरचे?
हे 2चं आहे, हे 5चं आहे.
दालचा पुडा द्या.
हे नाही पाहिजे, हे काय म्हणते रे?
जलेबी.
जलेबी.
जलेबी आहे ना.
पुडा द्या.
शाळेत चालले?
हं?
शाळेत?
हो, तिला आणायला चालले ना. चला म्हटलं घेऊन काही. घरी आल्यावरच खाते तो मी. दवा इथं दुकानात मुद्दामून नाही आणत त्याले.
हा.
कसं आहे मग, आपल्याजवळ पैसे असते नसते, हा?
द्या ना.
म्हणून दुरून कसं आहे.
दालचा पुडा द्या. दाल.
मुंगडाळ, मुंगडाळ का?
हा, दालचा.
किती एक? तुला काय देऊ रे?
असू.
असू काय?
शेंगदाणा भुजेले.
हा.
पण असू मसाल्याची पुडी.
मसाल्याची पुडी.
5 रुपये उरते.
हो, हो, हो. 10चे शेंगदाणे.
खारी बिस्किट आहे.
10चे शेंगदाणे. पोट्टीन 5 रुपये नेले नाही.
हा?
पोट्टीन 5 रुपये नाही नेले. हा, 10चे शेंगदाणे घे, 5 रुपये वापस घे. एक मसाल्याची पुडी देतो, थांब, जाऊ नको.
असू द्या ना.
थांब ना.
खारी बिस्किट.
खारी बिस्किट पाहिजे का? मग पैसे वापस नाही मागतो.
नाही देणार. असू खारी बिस्किट. अच्छा, खारी बिस्किट. हे आता आहे ना.
जाय.
तर वाघमारे दादा, बोला आता. शॉर्ट म्हणतात हाय. हाय दादा, स्वागत आहे आजच्या लाईव्हवर. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? झालं का जेवण? एखाद्या वेळेस माझा लाईव्ह असतो, नेहमी नेहमी मी घेत नाही. स्नेहल आर्टिस्ट काय करते? काही नाही बा, बसली आहे दुकानातनी. काय चालू आहे तुमचं? झालं का जेवण? स्नेहल आर्ट. बोल ग स्नेहल, काय चालू आहे? झाले का जेवण? होय, स्नेहल म्हणत आहे की होय ताई. हो का? या चॅनलवर काही अपलोड नाही केलं तू? जाऊ चला दीक्षाभूमीवर लुटाय सोनं, जाऊ चला दीक्षाभूमीवर लुटाय सोनं, आर गाऊ तिथं भीमराव आंबेडकराच गाणं. स्नेहल म्हणत आहे की नाही नाही. हो का? बरं बरं, ठीक आहे. चालू ठेवायचं होतं हे पण. दिवसातून एखादा व्हिडिओ टाकायचा याच्यावर पण.
जाऊ चला दीक्षाभूमीवर लुटाय सोनं, जाऊ चला दीक्षाभूमीवर लुटाय सोनं. आर गाऊ तिथं भीमराव ॲडव्होकेट अक्षय खाडे. खाडे दादा, जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात? स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलवरती. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल असेल तर माझ्या एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला रिटर्न देईन दादा. अण्णा अण्णा हा मुखडा बोला. अण्णा अण्णा हे कोणता मुखडा आहे, कोणतं गाणं आहे, काही समजलं नाही दादा. ना गाण्याचे बोल सांगा. दीक्षाभूमीला ॲडव्होकेट दादा काय म्हणतात, दीक्षाभूमीला लुटले आधीच समितीने तिथल्या. खाडे दादा काय म्हणताय? दीक्षाभूमीला कोणीच नाही लुटू शकत दादा. किती काही आले किती आणि गेले किती, सारेच झालेत गायब. गाऊ तिथं भीमराव आंबेडकराचं गाणं, आर गाऊ तिथं भीमराव आंबेडकराचं गाणं. मुकी बहिरे होतो आम्ही बाशी बुशी खाणारे. ॲडव्होकेट दादा म्हणतात, पुण्यात एका दुपारी हाक आली कानी, जोहार माय बापाला पाणी वाढा पाणी. अंतकरण जाणता महात्मा आला धावुनी, पाजलं ग त्यानं मांगा महाराला पाणी. पर्वा नाही केली गाव विरोधात गेला. खूप छान ओळी लिहून पाठवल्या त्या दादांनी.
लाल शेंगदाणे पाठवले पत्त्याला. माझ्या भाऊनं हलदरची मसाला पुरून घेऊन गेली का?
नेला ना तू मसाल्याची पुडी?
थांब थांब, हात नको घालू. घे. तर ॲडव्होकेट दादा खूप छान ओळी लिहून पाठवल्यात, धन्यवाद. मुके बहिरे होतो आम्ही बाशी बुशी खाणारे, पाणी पिण्याची सोय नव्हती, देतील तेव्हा पिणारे, देतील तेव्हा पिणारे. ज्ञानी ज्ञानी पंडित ऐकून विसरती भान, आरगाव तिथं भीमराव आंबेडकराचं गाणं.
चपाती आहे.
जाऊ चला दीक्षाभूमी.
चपाती, चपाती नाही.
मग?
साखऱ्या आणि एक दूध आणि एक कपडा धुवायची साबण.
साखर, दूध, कपड्याची साबण.
अर्धा पा.
असं कसं?
हा.
साखर 5ची. थांब, इथं देऊ दे. कोणाचं सामान आहे तो घेऊन आली?
माया.
काय कोणाची काय करा?
नाही, मग वापस आणायचं भेव द्यायचं, नुसतं वापस घेऊन येते.
वापस आणते.
मग वापस नाही आणत तर काय मग ते म्हणून ते विचारा ना की एवढ्या वेळात येईल. काय नुसतं आभाळ येऊन राहिलं, नुसतं पाणी येऊन राहिलं. हा, घे ग, चल द्या. झालं, झालं ना?
ठेवा.
राहिलाच का अजून?
किती?
20 रुपयात ते तुला दुकान घेऊन जातं. हा.
वेळ झालं रे.
20चं दिलं. आणखी माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याची.
दिल्लीच्या, दिल्लीच्या, दिल्लीच्या तख्त्यावरुनी बोले भीम माझा. दिल्लीच्या, दिल्लीच्या तख्त्यावरुनी बोले भीम माझा. बोले भीम माझा या घटनेचा राजा. बोले भीम माझा या घटनेचा राजा. दिल्लीच्या, दिल्लीच्या तख्त्यावरुनी बोले भीम माझा. नव्या लोकशाहीचा पहिला मिनिस्टर, खरा खुरा होता बाई कायद्याचा डॉक्टर. नव्या लोकशाहीचा पहिला मिनिस्टर, खरा खुरा होता बाई कायद्याचा डॉक्टर. त्याच्या बोलानं, त्याच्या बोलानं, त्याच्या बोलानं कारभार चाले व, बोले भीम माझा. दिल्लीच्या तख्त्यावरुनी बोले भीम माझा. ननंद मीराबाई विनंती तुम्हाला. ननंद मीराबाई विनंती तुम्हाला.
सांभाळ माझ्या लाडक्या भीमाला, सांभाळ माझ्या लाडक्या भीमाला. 6-7 वर्षाचा भीम माझं बाळ, 6-7 वर्षाचा भीम माझं बाळ, त्यात माझ्या पाठीशी लागला हा काळ. मला स्वर्गी न्यावया मृत्यू जवळ आला, मला स्वर्गी न्यावया मृत्यू जवळ आला. सांभाळ माझ्या लाडक्या भीमाला. भीमासाठी आजवरी गाईली अंगाई, भीमासाठी आजवरी गाईली अंगाई. डोळ्यातील तेज संपे वत्स मीराबाई. राहून जवळी तुमच्या निरोप मी घेते. 5 रुपयाचं. एकच देऊ?
एक दूधचं.
आणखी?
पाचचा साखर आणि एक.
लसूण काय करता? जमत नाही पोरी.
हो.
हा, साई शोक लागला तर लागू ना. आपण खात नाही. भात बाहेर खातो.
इकडल्या सगळे बाया खाते. फक्त आमच्याच घरी.
झोपली होती बरं मी. सगळेच बाया खाते.
सगळं बाया खाते A to Z. फक्त आमच्याच घरी काही माझ्या सासूही नाही खात आणि मी नाही खात नाही.
नाही, काहीच मंजूला तर काहीच नाही जमत. म्हणून खास नाही लागत मला. ते इकडे तिकडे पण खरं नाही खात नाही अंगात ते.
हा.
आता असं झोपली होती बरं, डुलकी आलती. म्हटलं चल एक चक्कर मारून येऊ. काका जाऊ नको म्हणे, माणसं आहेत.
हा. काय आहे तुमच्या वावरात?
आमच्या वावरात सोयाबीन तूर आहे. पण ते बद्दल लागून आहे ना, रोई जास्त होतं.
हो काय?
म्हणून नाही.
मला वाटलं भाजीपालाच आहे का रोज जातात.
नाही बाई, वीर गीर सगळं आहे, पण आता काय करतो, करणारच नाही.
हा. लय भार लागते.
वीर पुतण्याच्या याच्यात आहे.
हा.
त्याचा आहे 3:45, माय आहे 3:30.
हो.
मग असं आहे ना, आमचे दोघं सर्व्हिसवर आहे ना.
हो काय?
ते ग्रामसेवक आहे. तिथं थोकल्यावर काय ते विनायकवर.
हो.
तुम्ही कचरा द्या, तुम्ही डवरे द्या, तुम्ही फवारा मारा, तुम्ही नाकोर सांगा, तुम्ही वखर सांगा. ना आपण म्हटलं या माणसाने, पोरी म्हणते हमालपट्टी करता. मग टाकायच नाही टाकाल तू या.
हा.
लगन करू मग. कम नाही. नुसतं काय? नुसतं ज्या याच्यातून एवढी मोठी पोरगी शिकवली, खरं शिक्षण आहे ना लेकरा? अहो, मग मुलीचं काही म्हटलं का जरा घेऊनच पाहिजे, पेत नाही, खात नाही, काही नाही. स्वतः नाही खात काही, पण दिमागच मोठा आहे. लावतो म्हटलं ड्राय बाबा आहे सगळे.
मी लावलं.
नाही बाई, माय हेच आहे, मेहंदी नाही, हे पालिशच आहे.
मेहंदी नाही ना.
मग पण ते डोळ्यावर
मम्मा.